नमस्कार, ज्योतिष आणि रहस्यमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ म्हणजे कुठलंही जनरल रीडिंग नाहीये, कुठलीही भविष्यवाणी नाहीये, तर रमलशास्त्रावर आधारित एक karma reading आहे. म्हणजेच मराठीमध्ये आपण त्याला कर्मवाचन असं म्हणूयात. तुमच्या मनात कुठल्याही प्रकारची भीती निर्माण करण्यासाठी नाही, तर हा अवेअरनेस आणि मार्गदर्शनासाठी आहे. नुसतंच जनरल रीडिंग किंवा जनरल प्रेडिक्शन करण्यापेक्षा या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कर्मांचं विश्लेषण करणार आहोत. नुसतीच भविष्यवाणी ऐकून किंवा पुढे काय होणार आहे हे ऐकून घेण्यापेक्षा आपण आपले कर्म समजून घेऊ. आत्ता आपल्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडतायत, ज्या काही घटना घडतायत, त्याच्या मागचं मूळ कारण काय आहे हे समजून घेऊ. अवेअरनेस आणि जाणीव हीच बदलाची पहिली पायरी असते. कर्म म्हणजे काय? तर कर्म म्हणजे कुठल्याही प्रकारची शिक्षा नसते, तर कर्म म्हणजे अनुभवातून शिकण्यासाठी निर्माण झालेली परिस्थिती. जोपर्यंत तुम्ही ती परिस्थिती, तो अनुभव व्यवस्थित शिकून घेत नाही, व्यवस्थित समजून घेत नाही, तोपर्यंत तो अनुभव तुमच्यासमोर पुन्हा पुन्हा येऊन उभा राहतो. यालाच कार्मिक लूप किंवा कार्मिक सायकल असं म्हटलं जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या या विश्लेषणामध्ये आपण काय काय बघणार आहोत, तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुमची या महिन्यातली ओव्हरऑल एनर्जी कशी असणार आहे, तुमचे भूतकाळातील कर्माचे पॅटर्न्स म्हणजेच पास्ट पॅटर्न्स कसे दिसत आहेत, तुमची सध्याची सिच्युएशन कशी आहे, कुठले कर्म सध्याला ऍक्टिव्हेट आहे, यामुळे तुम्हाला कोणकोणते एक्सपिरियन्स बघायला मिळतील, कोणकोणते अनुभव तुम्हाला पाहायला मिळू शकतात, कोणकोणत्या सिच्युएशन्सला तुम्हाला फेस करावं लागू शकतं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या सिच्युएशन्समध्ये, त्या एक्सपिरियन्समध्ये तुम्हाला कसं रिॲक्ट व्हायचंय, तुमच्याकडनं काय अपेक्षित आहे, तुम्ही काय केलं की हे कर्माचे पॅटर्न्स ब्रेक होऊ शकतील, या सगळ्याचं मार्गदर्शन मी तुम्हाला अतिशय साध्या आणि सोप्या शब्दात करणार आहे. हे सगळं मी तुम्हाला अतिशय व्यवस्थितपणे समजावून सांगणार आहे. एकदा आपलं कर्म आपल्याला समजलं, आपल्याला त्याची जाणीव झाली की हळूहळू ते डिझॉल्व्ह व्हायला सुरुवात होते. कर्माची सायकल, कर्माचा लूप ब्रेक व्हायला सुरुवात होतो आणि मग ऑटोमॅटिकलीच आपण आपल्या डेस्टिनीशी अलाइन होतो आणि स्पिरिच्युअल अवेकनिंगकडे पुढचा प्रवास आपला सुरू होतो आणि तेच आपल्या आयुष्याचं अल्टिमेट गोल असतं. हे आपल्या कर्माचं विश्लेषण म्हणजे कुठलंही इन्स्टंट मॅजिक किंवा दोन मिनिटात काम करणारा उपाय वगैरे असं काही नाहीये, परंतु लाईफ चेंजिंग मात्र जरूर आहे.
इथे सांगितलेलं मार्गदर्शन, हा गायडन्स जर तुम्ही नीट समजून व्यवस्थितपणे फॉलो केलात तर पुढील सहा ते आठ महिन्यात किंवा वर्षभरात तुमच्यामध्ये आमूलाग्र बदल दिसून येईल. आत्ताचे म्हणजेच दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीचे तुम्ही आणि दोन हजार सत्तावीस मधले तुम्ही यात जमीन आसमानाचा फरक असेल. तर सुरू करूयात आजच्या विश्लेषणाला. सगळ्यात आधी आपण बघणार आहोत की मेष राशीची फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये ओव्हरऑल एनर्जी कशी दिसतीये. फेब्रुवारी महिना हा मेष राशीसाठी आतून अस्वस्थता निर्माण करणारा आणि संयम शिकवणारा महिना आहे. या महिन्यात काहीतरी कृती करायची तीव्र इच्छा तुमच्यामध्ये असेल, काहीतरी करून दाखवण्याची स्ट्रॉंग अर्ज तुमच्यामध्ये आहे, परंतु आजूबाजूची परिस्थिती तुम्हाला तसं करून देत नाहीये. आजूबाजूचे सर्कमस्टन्सेस तुम्हाला अडकवतायत. थोडक्यात तुम्हाला असं सतत वाटत राहील की अरे मला हे काम तर करायचंय, परंतु काहीतरी कुठेतरी अडतंय, अशी भावना सतत तुमच्या मनात असेल. तुमची स्वतःची एनर्जी कुठेतरी अडकल्यासारखी वाटेल आणि मग त्यामुळेच तुम्हाला थोडंसं फ्रस्ट्रेशन येईल, थोडीशी चिडचिड होईल, रेस्टलेसनेस येईल, इम्पेशन्स तुमच्यामध्ये येईल. हा महिना तुम्हाला सांगतोय की फोर्सफुली कुठलीही गोष्ट करण्यापेक्षा, जबरदस्तीने कुठलीही गोष्ट करण्यापेक्षा तुम्ही पेशन्स ठेवायला शिका. योग्य वेळेची वाट बघा, हे कर्म तुम्हाला सांगतंय. आता आपण तुमचे पास्ट पॅटर्न्स कसे दिसतायत, भूतकाळातील लाईफचे पॅटर्न्स कसे दिसतायत ते आपण बघूयात. इथे इम्पल्सिव्ह डिसिजन्स आणि अनरिझॉल्व्ड रिस्पॉन्सिबिलिटीजचे पॅटर्न्स दिसून येत आहेत. थोडक्यात घाईघाईत घेतलेले निर्णय, घाईघाईत स्वीकारलेली जबाबदारी आणि अर्धवट सोडून दिलेली कामं दिसून येत आहेत. मेष राशीचे लोक नेहमीच स्वतःहून स्वतःवर जबाबदाऱ्या ओढवून घेत असतात. थोडक्यात मी करतो, मी सांभाळून घेईन, मी बघून घेईन असं म्हणत ते सगळ्या जबाबदाऱ्या स्वीकारतात. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात हाच एक पॅटर्न कायम रिपीट होत असतो आणि तो म्हणजे जबाबदारी घेणं, कामाला सुरुवात करणं, अगदी उत्साहात सुरुवात करणं आणि मग नंतर ते अर्धवट सोडून देणं. आता आपण बघूयात की करंट सिच्युएशनमध्ये, प्रेझेंट सिच्युएशनमध्ये कोणते कर्म ऍक्टिव्हेट आहे. सध्या मेष राशीवर एफर्ट्स आणि कामातील बॅलन्स हे कर्म ऍक्टिव्हेट आहे. थोडक्यात होणार आहे काय, तर तुमच्यावर भरपूर कामांच्या जबाबदाऱ्या येतील आणि आता तुम्ही कसं रिॲक्ट होताय हे परत एकदा चेक केलं जाईल, टेस्ट केलं जाईल. या महिन्यात तुम्ही भरपूर काम कराल, परंतु हवे तसे रिझल्ट्स तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. थोडक्यात एखादं काम करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न कराल, भरपूर मेहनत घ्याल, परंतु काही ना काहीतरी अडथळे त्या कामामध्ये येत राहतील. थोडक्यात कर्म तुम्हाला असं सांगतंय की प्रत्येक गोष्ट फोर्सफुली करून होत नाही, तर योग्य वेळेची वाट बघावी लागते. हा महिना तुम्हाला प्रोसेसमध्ये राहायला शिकवतोय, रिझल्टची वाट बघू नका. हा महिना तुम्हाला शिकवतोय की नुसतं जबाबदारी स्वीकारलं म्हणजे झालं असं नाही, तर स्वीकारलेलं प्रत्येक काम पूर्णही करता आलं पाहिजे. जर ते करता येत नसेल तर ती जबाबदारी स्वीकारू नका.
या संपूर्ण कर्माच्या पॅटर्नचे तुमच्या रेग्युलर लाईफमध्ये, तुमच्या रुटीन लाईफमध्ये तुम्हाला काय काय अनुभव पाहायला मिळतील किंवा काय काय एक्सपिरियन्सेस तुम्हाला बघायला मिळतील, तर दैनंदिन जीवनात अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं तुमची चिडचिड होईल असा अनुभव तुम्हाला एक येईल. कुठेतरी कधीतरी ट्रॅफिकमध्येच तुम्ही अडकलायत, घरामध्ये तुम्ही कोणाशी बोलायला गेलात पण त्यांनी तुमच्याकडे लक्षच दिलं नाही, तुम्ही अगदी महत्वाच्या कामासाठी एखाद्या व्यक्तीला कॉल करताय पण ती समोरची व्यक्ती तुमचा फोनच उचलत नाहीये, आजूबाजूचे लोक तुमच्या अपेक्षेप्रमाणे वागत नाहीयेत, अशा गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळतील. असे अनुभव तुम्हाला खूप डिस्टर्ब पण करतील. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखाद्या नवीन कामाची सुरुवात कराल, त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग कराल, पण ॲक्च्युअली जेव्हा ते काम सुरू करण्याची वेळ येईल तेव्हा अचानक घरामध्येच काहीतरी काम निघेल किंवा घरामध्ये पाहुणेच आले, कोणीतरी गेस्ट आले आणि त्यामुळे तुम्हाला ते ठरवलेलं काम करता आलं नाही. असे अनुभव तुम्हाला या महिन्यात पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही तुमच्या कामाचं केलेलं प्लॅनिंग तुम्हाला बदलावं लागेल आणि मग संपूर्ण जगच माझ्या विरोधात उभं आहे का काय अशी काहीतरी जाणीव तुमच्यामध्ये या महिन्यात येईल. आता इथे कर्म तुमची टेस्ट घेणार आहे की या परिस्थितीत तुम्ही शांत राहून ऑब्झर्व करताय की फ्रस्ट्रेट होऊन त्या सिच्युएशनवर रिॲक्ट होताय. तुम्हाला अशा परिस्थितींमध्ये, अशा सिच्युएशन्समध्ये काय करायचंय तर पेशन्स ठेवायचा आहे आणि परिस्थिती स्वीकारायची आहे, तर हे कर्म डिझॉल्व्ह होईल. तुमच्या करिअरमध्ये म्हणजे जर तुम्ही जॉब करत असाल किंवा बिझनेस करत असाल तर तिथे सुद्धा पेशन्स आणि डिले याची टेस्ट घेतली जाणार आहे. काम पूर्ण करूनही त्याचं कौतुक मात्र केलं जाणार नाही. म्हणजेच वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर कामाचं खूप प्रेशर टाकतील, खूप प्रेशराईज करतील, परंतु योग्य ते ॲप्रिसिएशन मात्र त्यांच्याकडून तुम्हाला मिळणार नाही. उदाहरणार्थ प्रमोशनसाठी किंवा अप्रेझलसाठी तुमच्या नावाची चर्चा होईल, परंतु फायनल डिसिजन मात्र घेतलं जाणार नाही, ते पुढे ढकललं जाईल. बिझनेसमध्ये तुम्हाला कसा अनुभव येईल तर काही डील्स फायनलाइज व्हायला खूप वेळ लागेल आणि अगदी फायनल स्टेजला येऊन क्लायंट मग नंतर पाहू, नंतर बोलू अशा प्रकारची भाषा बोलायला लागेल. या परिस्थितीत राग किंवा इगो क्लॅशेस होणं, तक्रार करणं हे मात्र चुकीचं ठरेल. मग अशा परिस्थितीत तुम्हाला काय करायचंय तर शांतपणे कन्सिस्टन्सी ठेवून काम करत राहणं हेच योग्य कर्म असेल. हा महिना तुम्हाला रिझल्ट देणारा नाहीये, परंतु तुमची रिप्युटेशन आणि ट्रस्ट बिल्ड करणारा महिना आहे. लव्ह आणि रिलेशनशिपच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला काय काय अनुभव येऊ शकतो तर इथे या महिन्यात गैरसमज वाढण्याची शक्यता खूप दिसून येते.
तेच तेच जुने विषय पुन्हा समोर येतील. मग तुम्हाला असं वाटेल की अरे मी तर याच्यासाठी हिच्यासाठी इतकं करतोय, पण ही मला समजूनच घेत नाहीये. फॉर एक्झाम्पल, तुम्ही पार्टनरसाठी अगदी मनापासून प्रयत्न कराल, परंतु समोरच्या पार्टनरला काय वाटेल की हा मला कंट्रोल करायला बघतोय. जे लोक मॅरिड आहेत त्यांना असं वाटेल की आपला पार्टनर आपल्यापासून इमोशनली दूर होत चाललाय, संवादच होत नाहीये, संवाद खूप कमी झालाय. या परिस्थितीमध्ये स्वतःला जस्टिफाय करणं किंवा उगाचच वाद वाढवत बसणं हे मात्र चुकीचं ठरणार आहे. मग कर्म तुम्हाला काय सांगते, तुम्हाला या परिस्थितीमध्ये रिॲक्ट कसं व्हायचंय, तर शांतपणे समोरच्याचं बोलणं ऐका, समोरच्यालाही स्पेस द्या आणि प्रेझेन्स ऑफ माइंड ठेवा. हा महिना तुम्हाला इमोशनल मॅच्युरिटी देणारा महिना आहे. मनी फ्लो आणि फायनान्शियल स्टेटसच्या बाबतीत बघितलं तर फेब्रुवारीमध्ये पैसा तर येत राहील, परंतु तो टिकून ठेवणं मात्र कठीण जाणार आहे. उत्पन्न तुमचं स्टेडी असेल, पण अचानकपणे काही खर्च वाढतील. फॉर एक्झाम्पल, घर खर्च किंवा हेल्थसाठी करावा लागणारा खर्च, कौटुंबिक जबाबदारी किंवा जुनी देणी अचानकपणे समोर येतील. त्यामुळे सेव्हिंग्ज करणं तुम्हाला थोडंसं अवघड जाणार आहे. अशा परिस्थितीमध्ये, अशा सिच्युएशन्समध्ये तुम्हाला कसं रिॲक्ट व्हायचंय, तुमच्याकडनं काय अपेक्षित आहे, तर या परिस्थितीत घाबरून जाऊन कुठलेही मोठे आर्थिक निर्णय घेऊ नका. आपला जो काही खर्च होतोय तो व्यवस्थित ऑब्झर्व करा, कुठेतरी त्याची नोंद करून ठेवा. कुठलेही मोठे मोठे खर्च सध्या शक्यतो अवॉइड करा आणि जो काही फ्लो आहे तो स्वीकारा, हेच योग्य कर्म असेल. या महिन्याचा तुमच्यासाठी स्पिरिच्युअल लेसन असा आहे की कंट्रोल करणं म्हणजे खरी शक्ती नसते, तर जागरूकता हीच खरी शक्ती आहे. सगळ्या गोष्टी आपल्याच हातात ठेवायची काहीही गरज नाहीये. काही गोष्टी सोडून देणं म्हणजे कमजोरी नाही, तर याला मॅच्युरिटी असं म्हणतात. आजचे हे मार्गदर्शन, आजचा हा गायडन्स जर तुम्ही व्यवस्थित समजून फॉलो केलात तर महिन्याच्या शेवटी तुम्हाला आतून शांतता मिळेल, एक प्रकारची स्टॅबिलिटी येईल आणि क्लॅरिटी मिळेल. लोकांची खरी भूमिका तुम्हाला समजू लागेल आणि स्वतःच्या आयुष्याबद्दल एक नवीन समज तयार होईल. बाहेरच्या जगात तुम्हाला खूप मोठे बदल झालेले दिसणार नाहीत, परंतु आतून बदल होण्याची प्रक्रिया चालू झालेली असेल. फेब्रुवारी हा महिना मेष राशीसाठी थांबण्याचा, समजून घेण्याचा आणि आतून मजबूत होण्याचा महिना आहे. आजचे हे विश्लेषण, हे मार्गदर्शन जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री swami samarth.